नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. शौचानंतर या सात गोष्टी करायला विसरू नका, नाहीतर हळूहळू शरीरातून अशक्त होईल. शौचानंतर केलेल्या छोट्या छोट्या चुका वर्षानुवर्षे तुमच्या आरोग्यास हानी पोचवू शकतात, हे तुम्हाला माहिती आहे का? बऱ्याचदा लोकांना असे वाटते की शौचामुळे शरीर हलके झाले आहे, आता सर्व काही ठीक आहे, पण ही सर्वात मोठी चूक आहे. आयुर्वेद आणि आधुनिक विज्ञान या दोन्हींचा असा विश्वास आहे की शौचानंतर शरीर काही काळासाठी अतिशय संवेदनशील अवस्थेत असते. यामुळे जर चुकीचे काम केले तर पचन बिघडते, मूळव्याध, फोड, ओटीपोटातील वायू, अशक्तपणा आणि अगदी संप्रेरक समस्या देखील सुरू होऊ शकतात. आज या व्हिडिओमध्ये आपण अशा सात धोकादायक गोष्टी शिकणार आहोत ज्या शौचानंतर विसरता कामा नयेत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ खूप प्रेरणादायी असणार आहे, न सोडता शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. पहिला क्रमांक म्हणजे शौचानंतर लगेच जोरजोरात पाणी ओतणे. थंड पाणी. बहुतेक लोक शौचानंतर खूप थंड पाणी वापरतात. ते धोकादायक का आहे? शौचाच्या वेळी गुदद्वाराच्या नसा विस्तारतात. थंड पाणी ओतताच नसा आकुंचन पावतात, त्यामुळे वेदना, सूज, जखमा होऊ शकतात. कोमट किंवा सामान्य पाणी वापरा, जास्त पाणी घालू नका. दुसरा क्रमांक म्हणजे शौचानंतर लगेच मोबाईल चालू करणे. मित्रांनो, अनेक लोक शौचानंतर तिथे बसून व्हॉट्सॲप, फेसबुक, यूट्यूब चालवू लागतात. खराब झालेल्या रक्तवाहिन्यांवर अनावश्यक दाब राहतो. गुदाशय पूर्णपणे आराम करू शकत नाही. मूळव्याध होण्याचा धोका तिप्पट वाढतो. याचा मेंदूवर देखील विपरीत परिणाम होतो. शौचानंतर लगेच उठणे ही योग्य सवय आहे. मोबाईल दूर ठेवा. शौचालयाला दूरध्वनी क्षेत्र बनवू नका. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया शेअर करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करण्याचे सुनिश्चित करा. तिसरा क्रमांक म्हणजे खंबीरपणे उभे राहणे. अनेक लोक शौचानंतर झपाटीने जागे होतात. त्यामुळे काय होईल? रक्तदाब लक्षणीयरित्या कमी होऊ शकतो. चक्कर येणे, डोळ्यांसमोर अंधार, वृद्धांमध्ये पडण्याचा धोका. पहिल्या वीस ते तीस सेकंदासाठी आरामात बसून श्वास घेणे हा योग्य मार्ग आहे. नंतर ते हळूहळू कमी करा.
क्रमांक चार, शौचानंतर लगेच स्नान करणे. ही चूक खूप सामान्य आहे. काय म्हणते आयुर्वेद? शौचानंतर पचनशक्ती सक्रिय राहते. शरीराची ऊर्जा पोटात केंद्रित असते. लगेच अंघोळ केल्याने अपचन, गॅस, बद्धकोष्ठता, थंडी वाजणे. शौचानंतर किमान तीस ते चाळीस मिनिटांनी योग्य वेळी अंघोळ करा, विशेषतः वृद्ध आणि अशक्त लोक. मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये कळवा. पाचवा क्रमांक, शौचानंतर आपले हात नीट धुवू नका. मित्रांनो, बरेच लोक केवळ पाण्याने किंवा घाईघाईने हात धुतात. धोकादायक जीवाणू पोटात परत जाऊ शकतात. अन्न विषबाधा, अतिसार, संसर्ग. किमान वीस सेकंदासाठी नखांचा तळ साबणाने स्वच्छ करणे हा देखील योग्य मार्ग आहे. क्रमांक सहा, शौचानंतर लगेच चहा कॉफी पिणे. मित्रांनो, काही लोक शौचानंतर म्हणतात की आता चहा प्यायलाच हवा. हानीमुळे पोटाची उष्णता वाढते. आम्लता, वायू, आतड्यांच्या जळजळीसाठी चांगला पर्याय म्हणजे कोमट पाणी, थोडी बडीशेप पाणी किंवा साधे पाणी. नवीन पृष्ठाला लाईक, कमेंट, शेअर आणि फॉलो करण्याचे सुनिश्चित करा. सातव्या क्रमांकानंतर जोराने चोळून पुसून टाका. मित्रांनो, उती किंवा कापडाने जोरात चोळणे खूप हानिकारक आहे. यामुळे त्वचेवर जळजळ, पुरळ, खाज आणि सूज येऊ शकते. योग्य मार्ग हलक्या हाताने किंवा पाण्याने चांगले स्वच्छ करणे. शेवटी हलके कोरडे करणे. चला मित्रांनो, आता बोनस आयुर्वेदिक सल्ला जाणून घेऊया. शौचानंतर या तीन गोष्टी केल्यास पोट स्वच्छ राहील, बद्धकोष्ठता होणार नाही, वायू तयार होणार नाही. नंबर एक, एक ग्लास कोमट पाणी. क्रमांक दोन, पाच मिनिटे चालत जा. क्रमांक तीन, एक दीर्घ श्वास घ्या. ज्येष्ठांसाठी एक विशेष इशारा, साठ वर्षानंतर अशक्तपणा येत नाही, रक्तदाब अनियमित होतो, त्यामुळे जेवणानंतर घाई करू नका. खाली पडणे टाळा. थंड पाणी वापरू नका. जर तुम्ही दररोज शौचानंतर या सात चुका करत असाल तर समजून घ्या की तुमचे शरीर हळूहळू आतून कमकुवत होत आहे. पण चांगली बातमी अशी आहे की आजपासूनच जर तुम्ही या चुका सोडलात तर पोट ठीक होईल, ढगाळ वातावरण राहणार नाही, शरीर हलके आणि निरोगी राहील. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढेच आहे.
आयुर्वेद सांगतो की शौचानंतर शरीरातील वात, पित्त, कफ यांचा समतोल काही काळासाठी अस्थिर होतो. आधुनिक विज्ञान सांगते की या वेळेत रक्तप्रवाह पोट आणि गुदाशयाभोवती जास्त असतो. त्यामुळे याच काळात चुकीच्या सवयी लागल्या तर पचनसंस्था कायमची बिघडू शकते. मित्रांनो, तुम्हाला जाणून आश्चर्य वाटेल की बद्धकोष्ठता, गॅस, आम्लपित्त, मूळव्याध, थकवा, चक्कर येणे, सांधेदुखी, झोप न लागणे, चिडचिड हे सगळे त्रास शौचानंतरच्या चुकीच्या सवयींमुळे हळूहळू तयार होतात. पण लोक त्याचा संबंध कधीच जोडत नाहीत. सर्वात आधी समजून घ्या की शौचानंतर शरीरात काय घडते. शौच करताना आतड्यातील स्नायू आकुंचन पावतात, गुदद्वारातील शिरा फुगतात, रक्तप्रवाह वेगळ्या दिशेने जातो, मज्जासंस्था सक्रिय होते, मेंदू आणि पोट यांचा थेट संवाद चालू असतो. त्यामुळे शौच झाल्यानंतर शरीर काही काळासाठी थकलेले पण संवेदनशील असते. ही वेळ जर योग्य पद्धतीने वापरली तर पचन सुधारते, शरीर हलके राहते, मन शांत राहते. पण जर चुकीच्या सवयी केल्या तर शरीर आतून कोसळायला सुरुवात होते. आता पहिली नवीन आणि अत्यंत घातक चूक. अनेक लोक शौचानंतर लगेच जोर लावून पुन्हा पुन्हा पोट साफ करण्याचा प्रयत्न करतात. थोडं राहिलं असेल या गैरसमजामुळे पुन्हा बसतात, जोर लावतात. यामुळे गुदाशयाच्या नसांवर ताण येतो आणि मूळव्याध, फिशर आणि आतड्यांची कमजोरी सुरू होते. आयुर्वेद स्पष्ट सांगतो की शरीर जितकं बाहेर टाकायचं असतं तितकंच नैसर्गिकरित्या बाहेर टाकतं. जबरदस्तीने काहीही केल्यास नुकसान होते. दुसरी चूक म्हणजे शौचानंतर लगेच थंड फरशीवर किंवा जमिनीवर बसणे. अनेक घरांमध्ये लोक अंघोळीच्या आधी फरशीवर बसतात. यामुळे शरीरातील उष्णता अचानक कमी होते, वात दोष वाढतो, कंबरदुखी, गुडघेदुखी आणि गॅसचा त्रास सुरू होतो. विशेषतः महिलांमध्ये यामुळे पाळीच्या तक्रारी वाढू शकतात. तिसरी चूक म्हणजे शौचानंतर लगेच कपडे बदलणे आणि ओले कपडे अंगावरच ठेवणे. शौचानंतर शरीरातील छिद्रे उघडी असतात. अशा वेळी ओलसर कपड्यांमुळे सर्दी, खोकला, मूत्रमार्ग संसर्ग आणि अंगदुखी होऊ शकते. त्यामुळे शौचानंतर शरीर कोरडे ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. चौथी मोठी चूक म्हणजे शौचानंतर लगेच राग करणे किंवा तणावपूर्ण विचार करणे. आयुर्वेद आणि योगशास्त्र सांगते की पोट आणि मन यांचा खूप जवळचा संबंध आहे. शौचानंतर जर लगेच तणाव घेतला, राग केला तर पचनसंस्था आकुंचन पावते. यामुळे गॅस, आम्लपित्त आणि बद्धकोष्ठता वाढते. म्हणूनच शौचानंतर काही क्षण शांत राहणे खूप आवश्यक आहे.
पाचवी चूक म्हणजे शौचानंतर लगेच नाश्ता करणे. अनेक लोक शौच होतात, लगेच चहा, बिस्किटे, नाश्ता घेतात, पण शरीर अजून पचनासाठी पूर्णपणे तयार नसते. अशा वेळी अन्न घेतल्यास ते नीट पचत नाही आणि विषद्रव्ये तयार होतात. योग्य पद्धत म्हणजे किमान पंधरा ते वीस मिनिटे थांबून मग हलका नाश्ता करणे. सहावी चूक म्हणजे शौचानंतर लगेच जड विचाराने फोन कॉल्स, मीटिंग्स किंवा भांडण यामध्ये अडकणे. हे सगळं मनावर ताण देतं आणि त्याचा थेट परिणाम पोटावर होतो. म्हणूनच आयुर्वेदात सांगितले आहे की शौचानंतर मन प्रसन्न ठेवावे. आता जाणून घ्या की अत्यंत दुर्लक्षित पण महत्त्वाची गोष्ट, शौचानंतर पाय धुण्याची पद्धत. अनेक लोक फक्त बोटांवर पाणी ओततात, पण आयुर्वेदानुसार पायांवर विशिष्ट नसा असतात ज्या पचन संस्थेशी जोडलेल्या असतात. पाय नीट धुतले नाहीत तर या नसा सक्रिय होत नाहीत, त्यामुळे पचन मंदावते. म्हणून शौचानंतर पाय टाचांपर्यंत स्वच्छ धुणे आवश्यक आहे. आता मित्रांनो, जाणून घेऊया शौचानंतर काय केल्यास शरीर मजबूत राहते. पहिली सवय म्हणजे शौचानंतर एक ग्लास कोमट पाणी हळूहळू पिणे. हे पाणी आतड्यांना स्वच्छ करते, मल नरम ठेवते आणि बद्धकोष्ठता टाळते. दुसरी सवय म्हणजे शौचानंतर किमान पाच मिनिटे हळूहळू चालणे. यामुळे रक्तप्रवाह संतुलित होतो. तिसरी सवय म्हणजे तीन वेळा खोल श्वास घेणे आणि सोडणे. यामुळे मज्जासंस्था शांत होते. आता महिलांसाठी विशेष माहिती. महिलांनी शौचानंतर थंड पाणी टाळले पाहिजे, जोरात पुसणे टाळले पाहिजे आणि लगेच फरशीवर बसू नये. यामुळे पांढरा पदर, पाठदुखी आणि गर्भाशयाशी संबंधित तक्रारी वाढू शकतात. वृद्धांसाठी अत्यंत महत्त्वाची सूचना. ताठीनंतर शरीरातील संतुलन कमी होते. शौचानंतर अचानक उभे राहणे पडण्याचे मोठे कारण ठरते. त्यामुळे हळूहळू उठणे गरजेचे आहे. थंड पाणी पूर्णपणे टाळावे आणि एकटे असताना घाई करू नये. मित्रांनो, आता शेवटचा पण सर्वात महत्त्वाचा मुद्दा. जर तुम्ही रोज शौचानंतर थोडा वेळ स्वतःसाठी दिला, मन शांत ठेवलं, शरीराला योग्य वेळ दिला, तर तुमची पचनसंस्था मजबूत होईल. औषधांची गरज पडणार नाही, डॉक्टरांकडे फेऱ्या कमी होतील आणि शरीर दीर्घकाळ निरोगी राहील. पण जर रोजच्या या छोट्या चुका सुरू राहिल्या तर हळूहळू शरीर आतून थकू लागेल आणि त्याची जाणीव खूप उशिरा होईल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या AroSwad चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि हाईप करायला विसरू नका. धन्यवाद.